पती विशालच्या व्यस्त कामामुळे साक्षीच्या आयुष्यात आलेला एकटेपणा राहुलने अशा प्रकारे भरून काढला की ती त्याच्या प्रेमात पडली. मग एके दिवशी तिने राहुलला फोनवर बोलताना ऐकले आणि तिच्या पायाखालचीच जमीन सरकली. साक्षी आणि विशालच्या लग्नाला वीस वर्षे पूर्ण झाली होती. त्यांना दोन तरुण मुलं होती, एक यश आणि दुसरी समृद्धी. ही तरुण मुलं त्यांच्या अभ्यासात आणि मित्रमैत्रिणींमध्ये व्यस्त असताना साक्षीला तिच्या आयुष्यात पोकळी जाणवू लागली. विशालशी ती तिच्या एकटेपणाची चर्चा करायची. विशाल, तू पण खूप बिझी राहायला लागला आहेस, मुलंही खूप बिझी आहेत, आजकाल मन कुठेच लागत नाही, मी काय करू? विशाल स्पष्ट सांगतो, मला तुझा मुद्दा समजला, पण पदासोबतच जबाबदाऱ्याही वाढत आहेत. कोणत्याही छंदात तू तुझे मन लाव. साक्षी म्हणते, मला खूप एकटे वाटत आहे, कोणीतरी माझं ऐकावं, माझ्यासोबत थोडा वेळ घालवावा असं मला वाटतं. तुम्ही तिघेही तुमच्या विश्वात खूप हरवून गेला आहात. विशाल म्हणतो, साक्षी, यात एकटेपणाचा काय अर्थ आहे? ते तुमच्या हातात आहे. तुम्हाला पाहिजे तिथे तुमचे विचार न्या. एकटेपणा बघितला तर तो तिथे नाही. आजकाल फरक एवढाच आहे की काही म्हातारे झाल्यावर एकटे पडतात तर काही थोड्या लवकर. हे सत्य मनापासून स्वीकारले तर काही अडचण येणार नाही. आणि हो, तुम्हाला वाचनाची आणि लेखनाची खूप आवड होती. कॉलेजमध्येही तू लिहायचीस. आता वेळ मिळाला तर काहीतरी लिहायला सुरुवात कर. पण साक्षीला तिच्या एकाकीपणातून इतक्या सहजपणे मुक्त होणे अवघड वाटले. दरम्यान विशालने आपल्या प्रिय मित्राचा धाकटा भाऊ राहुल, जो एम बी ए करण्यासाठी दिल्लीला आला होता, त्याला घरी येण्यास सांगितले आणि राहुलला भेटल्यानंतर साक्षी फुलली. वसतिगृहात राहण्याची व्यवस्था होऊ शकली नाही तेव्हा विजय विशालला फोनवर म्हणाला, मित्रा, त्याला जवळच कुठेतरी एक खोली घे, घरातल्या सगळ्यांची काळजी कमी होईल. विशालच्या सुंदर घरात पहिल्या मजल्यावर दोन खोल्या होत्या. एक खोली यश आणि समृद्धीची स्टडी रूम होती, दुसरी एक प्रकारची गेस्ट रूमच होती. सर्वजण खाली राहत होते. काहीच समजत नसताना विशालने साक्षीशी चर्चा केली. राहुलला वरची खोली का देत नाही? तो एकटा आहे, तो दिवसभर कॉलेजमध्येच राहणार आहे. साक्षीला काही आक्षेप नव्हता. तेव्हा विशालने विजयला त्याची कल्पना सांगितली आणि म्हणाला, घरची गोष्ट आहे, तो इथेच जेवण करेल, तो इथेच आरामात राहील. विजयने कृतज्ञता व्यक्त केली आणि म्हणाला, ठीक आहे, त्याला पेईंग गेस्ट म्हणून ठेव.
विशाल हसला, काय बोलतोयस? तुझ्या भावासारखा म्हणजेच माझ्याही भावासारखा. राहुल त्याची बॅग घेऊन आला. त्याच्या प्रसन्न स्वभावामुळे तो पटकन सर्वांमध्ये मिसळून गेला. तो आपल्या बोलण्याने साक्षीला इतकं हसवायचा की साक्षी पुन्हा जिवंत झाली. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार यामुळे साक्षीचा बांधा अगदी खूप छान होता. राहुल तिला म्हणायचा, कोण म्हणेल की तू यश आणि समृद्धीची आई आहेस, ती मोठ्या बहिणीसारखी दिसते. राहुल साक्षीनी बनवलेल्या जेवणाची, तिच्या स्वभावाची, तिच्या सौंदर्याची प्रशंसा करायचा, स्तुती करायचा आणि वयाच्या चाळीसव्या वर्षी एका तरुणाकडून तिची स्तुती ऐकून साक्षीला खूपच उत्साह वाटायचा. अनेक दिवसापासून विशाल त्याच्या पदाच्या वाढत्या जबाबदाऱ्यामध्ये व्यस्त होता. आता फक्त नाश्त्याच्या वेळेस विशाल पटकन पेपर बघायचा आणि बॅग उचलून निघून जायचा. तो रात्रीच यायचा तेव्हा कधी बातम्यांमध्ये, कधी लॅपटॉपवर तर कधी फोनवर व्यस्त असायचा. साक्षी त्याच्यापुढे मागे पुढे करत असायची. विशालने थोडा आराम करून तिचे बोलणे ऐकून घेतले. तिला तिच्या मनातील अनेक गोष्टी त्याच्याशी शेअर करायच्या होत्या. पण साक्षीला वाटले की विशालच्या जबाबदारीची प्रक्रिया थांबवण्याचे नाव काही घेत नाही. मुलांचा स्वतःचा दिनक्रम होता. घरी असलं तरी तो मोबाईल किंवा टी व्ही किंवा अभ्यासात गुंतलेले असायचे. तिला मुलांशी बोलायचं असलं तरी अनेकदा दोन्ही मुलांचं लक्ष त्यांच्या फोनकडे असायचं. साक्षी एखाद्या अपेक्षित व्यक्तीसारखी उठून आपले काम करू लागली आणि आता एकटीच ती राहुलचा विचार करू लागली. पण कोणाला विनाकारण कोणत्याही इशाऱ्याशिवाय माणसाच्या आत जागा मिळते हे त्या घटनेनंतरच जाणवते. साक्षीच्या बाबतीतही तसंच झालं. राहुल आल्यावर विशाल आणि मुलांची वाढती व्यस्तता मनाचा एक रिकामा कोपरा भरल्यासारखा वाटू लागला. राहुल कॉलेजमधून परत येताच म्हणाला की भाऊ गेला, तुम्हाला कंटाळा येत असेल ना? तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बाहेर फिरायला जाऊ शकता. आपल्याबरोबर यश आणि समृद्धीही घ्या. साक्षी म्हणायची, त्यांचं कोचिंग क्लास आहे. तेव्हा राहुल म्हणायचा, मग आपण दोघे जाऊयात, मी गाडी बाहेर काढतो. दोघेही फिरायला जातात आणि जेवल्यानंतरच येतात. साक्षी राहुलला पर्स कुठेही काढू देत नव्हती. राहुल तिच्या आयुष्यात ताज्या हवेचा श्वास म्हणून आला होता. दोघांच्या मैत्रीची व्याप्ती पुढे वाढत गेली. एकाकीपणाच्या अथांग डोहातून बाहेर पडून ती नव्या मैत्रीच्या भावनेच्या सागरात डुबू लागली. वय विसरून ती किशोरवयीन मुलाप्रमाणे दुप्पट उत्साहाने सर्व काही करू लागली.
तिला राहुलचे प्रत्येक बोलणे, प्रत्येक हावभाव आवडू लागला. बरेच दिवस एकटेपणाच्या भावनेने मला माझ्या आतला रिकामा कोपरा खोलवर जाणवत होता. आता ती जागा राहुलने भरली होती. तिने कोणतेही काम केले तरी राहुलचे लक्ष जात असे. ती हृदयाला समजवायची की आता दुसऱ्याचा विचार करणं हा गुन्हा आहे, पण हृदयाला काय कळतं नाही का? त्याला फक्त स्वतःचीच भाषा कळते, स्वतःचीच बोली कळते. त्यात जे काही गळून जाते ते थोड्या कष्टाने बाहेर येतं. आता इच्छा नसतानाही विशालसोबतच्या जिव्हाळ्याच्या क्षणामध्येही ती राहुलच्या किलबिलाट आवाजाने वेडलेली असायची. प्रत्येक आवाजाने हैराण होणारी कधी कधी आरशासमोर उभी राहून ती स्वतःच्याच मूडवर हसायची. अचानक एके दिवशी राहुल चेहरा लटकत कॉलेजमधून आला. साक्षीने विचारले की काय झालं? तेव्हा राहुल म्हणाला की आज माझा कॉलेजमध्ये मोबाईल हरवला आहे. इथे येताना विजय भैयाने एवढा महागडा मोबाईल घेतला होता. आता मला तो खूप रागवेल. साक्षी शांतपणे ऐकत राहिली. ती काहीच बोलली नाही. मात्र दुसऱ्या दिवशी तिने पंधरा हजार काढून जबरदस्तीने राहुलच्या हातावर ठेवले. राहुल नकार देऊ लागला, पण साक्षीच्या सांगण्यावरून त्याने ते पैसे घेतले. अजून काही महिने गेले. मोकळा वेळ मिळताच विशालसुद्धा राहुलच्या तब्येतीची विचारपूस करायचा. त्याच्याकडे वेळ नसला तरी घराची संपूर्ण जबाबदारी साक्षीकडे सोपवून तो आपल्या कामात गुंतून जायचा. साक्षीचे मन राहुलच्या मैत्रीच्या रंगात पूर्णपणे दंग झाले होते. पूर्वी तिला विशालमध्ये मित्र दिसायचा, आता तिला विशालमध्ये मित्राची झलकही दिसत नाही. तिची चूक होती का ती? आता तिच्या कोमल भावनांना स्पर्श करूनही विशालला हलवता येत नव्हते. तिला राहुलमध्ये एक मित्र दिसत असे. तो तिच्या बोलण्यावर रस घेतो, तिचे छंद लक्षात घेतो, तिच्या आवडीनिवडी जपतो. ती फक्त मित्राच्या शोधात होती. तिला राहुलच्या रूपाने मित्र मिळाला. तिला दुसरे काहीही नको होते. एक दिवस विशाल टूरवर गेला. यश आणि समृद्धी वाढदिवसाच्या पार्टीला गेले होते. अंधार पडत होता. साक्षी लॉनमध्ये फिरत होती. राहुल आला. त्याचा चेहरा पडलेला पाहून साक्षी त्याला विचारते, काय झालं राहुल? तेव्हा राहुल काहीच बोलत नाही. साक्षी खूप वेळा विचारते तेव्हा राहुल सांगतो की भावाने बाईकसाठी पैसे पाठवले होते, पण मी ते पैसे माझ्या मित्राच्या बहिणीच्या लग्नाला दिले, कारण त्याला पैशाची खूप गरज होती. पण आता भाऊ बाईकबद्दल मला सारखं विचारतोय, मला काही सांगावं तेच समजत नाहीये.
साक्षी म्हणाली, काही काळजी करू नकोस, मी देईन तुला बाईकचे पैसे. तेव्हा राहुल म्हणाला, ती काही छोटी रक्कम नाही, नको मला. मी काय करू? भावाला वाटेल की मी ते फिरतोय. तो म्हणेल सगळं सोडून परत ये, इथेच अभ्यास कर. राहुलच्या जाण्याच्या विचाराने साक्षी हादरली. मग तोच एकटेपणा असेल, तोच कंटाळवाणा क्षण. म्हणून ती म्हणाली, मी तुला पैसे देते. साक्षी म्हणते, काही हरकत नाही, मी मुलांची कोचिंग फी माझ्याकडे ठेवली आहे, मी तुला देईन. राहुल म्हणतो की पण हे पैसे मी तुला लवकरच परत करेन. साक्षी बोलते, हो ठीक आहे. साक्षी खाली आली आणि पैसे घेऊन राहुलच्या रूमकडे निघाली. तेवढ्यात राहुल फोनवर कोणाशी तरी बोलत होता. इच्छा नसतानाही साक्षीने त्याच्या आवाजाकडे कान लावले. तो म्हणत होता की मित्रा उमेश मोबाईल आणि बाईकची व्यवस्था केली आहे, आता काय तिच्याकडे मागायचं याचा विचार करतोय. श्रीमंत स्त्रियांशी मैत्री करण्याचा हाच मोठा फायदा आहे. त्यांना त्यांचा कंटाळा दूर करण्यासाठी कोणीतरी हवे आहे आणि माझ्यासारख्या मुलांना त्यांचे छंद पूर्ण करण्यासाठी कोणीतरी हवे आहे. मला असेही वाटते की मी थोडा संयम दाखवला तर ती माझ्यासोबत झोपेलही. ती खूप मूर्ख आहे, सर्व काही असताना ती भटकते. मला काय, त्याच्या मूर्खपणाचा मलाच फायदा होतोय. साक्षी हे सर्व ऐकून जड पावलांनी खाली आली आणि कापलेल्या झाडासारखी बेडवर पडली. माणसाला न्याय देताना कधीकधी डोळे पराभूत होतात असे वाटले, जणू एखाद्या जाणकार ज्वेलरने काचेलाच हिरा समजावा असं. तीव्र वेदनेने तिला स्वतःचीच लाज वाटू लागली. इतके दिवस ती राहुलसारख्या हुशार माणसासाठी अस्वस्थ असायची. राहुल बरोबर होता, ती मूर्खपणा करत होती. एकटेपणाच्या भावनेवर ज्या वाटेवर तिची पावले पुढं सरकत होती त्या वाटेवर कधी विशाल आणि मुलांना तिच्या मनाची कल्पना मिळाली तर तिच्या नजरेत त्यांच्याबद्दलचा आदर काय असेल? तेवढ्यात विशालचा आवाज कानात घुमतो. एकटेपणाने आणि नशिबाला शाप देऊन नेहमी दुःखी राहण्यापेक्षा गोष्टी जशा आहेत तशा स्वीकारणे चांगले. असे केले तरच मोकळा श्वास घेता येईल. ही बाब तिच्या लक्षात येताच साक्षीला थोडी शांतता मिळाली. तिने निसर्गाचे आभार मानले. वयाच्या या टप्प्यावर तिला परिस्थिती हाताळता आली नाही. ती उद्याच राहुलला इथून निघायला सांगेल आणि इतरांच्या भावनांशी खेळणाऱ्या मुलावर नवऱ्याची कमाई उधळण्याइतकी ती मूर्ख नाही हेही सांगेल. ती तिच्या आयुष्यातला हा दुःखद अध्याय कायमचा बंद करत आहे, जेणेकरून तिला नवीन आयुष्य सुरू करता येईल. ती किमान काहीतरी अर्थपूर्ण करून जीवन सुरू करण्याचा प्रयत्न करू शकते. आता ती भटकणार नाही. तिच्या डोळ्यातून राग, द्वेष, अपमान आणि पश्चातापाचे मिश्र अश्रू वाहत होते. पण आता साक्षीच्या मनात द्विधा नव्हती. आता ती स्वतःचे सजवलेले क्षण जगणार, स्वतःच्या नव्या ओळखीने. अचानक तिच्या मनातील सर्व गाठी मिटल्या. वेड्या मनाचा हा पर्याय होता. साक्षीने राहुलला घराबाहेर काढलं. साक्षीच्या वाट्याला आलेला एकटेपणा आणि त्याच्यातून कसं सावरायचं ही एक साक्षीला मोठी शिकवण मिळाली. एका वयाच्या टप्प्यावर आलेला एकटेपणा आणि त्याच्यातून कसं सावरायचं ही साक्षी यातून शिकली. तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.